शिवपुराणातील (मंदार) रुईच्या फुलाचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. नंबर 1, आग. मंदार रुईचे गुलाबी फूल. एखादी विषम परिस्थितीमध्ये तुम्ही फसले असाल तर तुम्हाला खूप भीती वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी खूप वाईट होणार आहे, तुमचा डावा डोळा खूप फडफडत असेल, असं वाटत असेल आज काहीतरी वाईट होणार आहेत, तुम्हाला वाटत असेल आज माझा उजवा डोळा फडफडत आहेत, काहीतरी गडबड होणार आहेत असे तुम्हाला वाटत असेल तर फक्त गुलाबी रुईचे फूल घेऊन शिव मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर समर्पित करून द्यावे. आपली कितीही विषम परिस्थिती असेल तर त्यातून पण रस्ता काढून तुम्ही बाहेर पडाल. नंबर 2, आग. रुईचे फूल तोडताना आपले डोळे नेहमी खाली बघून तोडावे, कारण रुईच्या फुलाचे जे दूध चुकून जरी डोळ्यात गेले तर आपले डोळे कायमचे जाऊ शकतात, कारण ते दूध विषारी असते. रुईचे फूल कधीही तोडल्यानंतर आपले हात नेहमी धुवून घ्यावे, आपला हात डोळ्यांना लावू नये. नंबर 3, भगवान शिवाचे पहिले फूल पारिजातक, दुसरे फूल कनेरचे, तिसरे फूल शमीचे आणि चौथे फूल आक मंदार म्हणजेच रुईचे. नंबर 4, कितीही दुःख कष्ट आपल्यासमोर आले असेल तर आपल्याला धनपुंजी कमी पडत असेल तर तुम्हाला वाटत असेल आपल्यापाशी काहीच नाही, घर बनवत असाल किंवा मुलांचे लग्न करत असाल, एखादे कार्य करत असाल, धनसंपत्तीची कमी वाटत असेल त्यावेळेस कांता भगवान यांचे स्मरण करावे. कांता चक्राचे स्मरण करून भगवान शिव आणि नारायणाचे नाव घेऊन एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक सफेद फूल, एक लाल फूल दोन्ही हातात घेऊन भगवान शिवाच्या शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केले तर संपदाची कधीच कमी येत नाही. नंबर 5, विद्वान ब्राह्मणांनी जर तुम्हाला पितृदोष, कालसर्पदोष, वास्तुदोष ब्राह्मणांनी जर सांगितले तर ते दोष समाप्त करणं जरुरी आहे. तर त्यावेळेस आपल्याला घाबरायचं नाही आहे.
पिंपळाच्या पानांवर जे जल साचलेले असते ते जल पिंपळाच्या वृक्षाचे ते एक जल थेंब जरी असले तरी तो एक थेंब घेऊन भगवान शंकराच्या शिवलिंगाचे जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी बरोबर मध्यभागी लावावे. ते जल सुकलेले असेल तरी सुद्धा आपण ते जल आणलेले ते जल आपल्या बोटाला लावून आपलं नाव आणि गोत्र बोलून एक लोटा जल समर्पित केल्यानंतर जेवढे दुनियातील दोष असतील तेवढे आपोआप समाप्त होतील. नंबर 6, एक सफेद फूल कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन आपल्या घरात फिरवून भगवान शिवाला समर्पित करावे. वापस घरी यावे. मनात कोणतीच आशंका राहणार नाहीत. नंबर 7, पंडित प्रदीप मिश्राजी म्हणतात की मंगळवार आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फेडले जात नाही. अशा परिस्थितीत ह्या 3 दिवसात कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ह्या मंत्राचा जप करावा. त्यामुळे कर्जमुक्तातून सुटका होते. नंबर 8, शिवलिंगाला मंगळवारी शिजवलेल्या भाताने झाकून त्यावर 7 बेलपत्राची पाने अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय खूप प्रभावी आहे आणि असे केल्याने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. देवी लक्ष्मीची कृपा तुम्हा सर्वांवर राहील. नंबर 9, कर्जमुक्तीसाठी एखाद्या मंगळवारी भगवान शिवाला मसूर अर्पण करावी आणि जेव्हा तुम्ही मसूर अर्पण कराल तेव्हा ह्या मंत्राचा अवश्य जप करा. ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः असे केल्याने तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. नंबर 10, चिमूटभर हळद आणि 2 हिरवी वेलची दोन्ही वेलचीवर हळदीची पेस्ट लावा आणि 2 पिठाचे दिवे घेऊन त्यात तूप घालून वात लावा. आता ओम गण गणपतये नमःचा जप करताना गणपतीच्या मूर्तीसमोर पहिला दिवा लावा. त्यात हिरवी वेलचीही अर्पण करा. ह्यावेळी ऋणमुक्तीसाठी गणेशाची प्रार्थना करा. तुळशीच्या भांड्यात एक लहान छिद्र करा. दुसरी वेलची दाबा आणि त्याच वेलचीवर दुसरा दिवा ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः 108 वेळा जप करताना तुळशी मातेसमोर लावा. ह्या काळात आईकडून ऐश्वर्य आणि समृद्धीची कामना करावी लागते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.